नमस्कार, Aaichekitchenमध्ये स्वागत. आज दाखवत आहे शेवगाच्या शेंगांचं सूप. त्याच्याकरता साहित्य सांगते. शेवगाच्या शेंगा आहे 7 ते 8 तुकडे घेतलेले आहेत. एक मध्यम आकाराचा टोमॅटो, एक छोटा कांदा चिरून घेतलेला आहे आणि 4 लसूण पाकळ्या. हे आता मी पाणी घालून कुकरला 4 शिट्ट्या काढून शिजवून घेणार आहे आणि मग लगेचच पुढची कृती दाखवणार आहे तुम्हाला. कुकरला शिजत ठेवलं होतं शेंगा, टोमॅटो हे सूपचं साहित्य आता छान गार झालेलं आहे. आता मिक्सरच्या भांड्यात घालून त्याला ग्राइंड करून घेणार आहे. पाण्यासकटच घालायचं आहे, फक्त थोडंसं मीठ घालणार आहे वाटताना. आणि आता वाटून घेते. तर छान आपलं हे वाटून झालेलं आहे. आता मी मोठी गाळणी घेतली आहे आणि आता ते गाळून घ्यायचंय. शेंगा शिजल्या आहेत, त्यामुळे आता असं शिजून नुसता गर काढला तर तो सगळा निघत नाही, म्हणून असं सगळंच मिक्सरला फिरवलं की सगळं छान गर निघून येतो. आणि आता हे आपल्याला गाळून घ्यायचंय. हे छान आता असं गाळून घ्यायचं, एकदम मस्त एकदम छान प्लेन येतं. तर छान गाळून झालेलं आहे, मस्त तयार झालेलं आहे. आता त्याच्यात काही घालायचं नाहीये. एक उकळी काढणार आहे त्याला. उकळी काढून झाली की प्यायच्या वेळेला मिरी पावडर, थोडंसं साजूक तूप ऐच्छिक आहे, हवं असेल तर घाला, कोथिंबीर घालायची आणि प्यायचं, गरम गरम प्यायचं. आता सूप उकळत ठेवलेलं आहे, पाणी घातलं नाहीये, खूप पातळ पण नाहीये, खूप घट्ट पण नाहीये. आता याला छान उकळी आली की गॅस बंद करून घेणार आहे. सूप आता तयार झालेलं आहे, छान उकळलंय. आता बाउलमध्ये काढून घेते. थोडीशी मिरपूड, तूप घालतेय. मला अमूल बटर हवं तर अमूल बटर घालू शकता किंवा काही नाही घातलं तरी चालेल. थोडीशी कोथिंबीर. आणि आता हे माझ्या कुंडीत पुदिना आहे, त्याचं एक पुदिन्याचं पान टाकणार आहे, कारण मला पुदिन्याचा वास असतो तो खूप आवडतो.
सूप तयार झालेलं आहे. गरमागरम सूप तयार आहे शेवग्याच्या शेंगांचं. आस्वाद घ्या. लाईक करा, शेअर करा आणि कॉमेंट्स करा आणि सबस्क्राईब देखील करा.